नमस्कार मित्रांनो, tharlatarmag ही मालिका सध्या महाराष्ट्राची लोकप्रिय मालिका बनलेली आहे आणि या मालिकेतील कलाकारांनी त्यांच्या अभिनयाच्या जोरावरती सर्व प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु सध्या या मालिकेतील पात्र साकारणारी कल्पना म्हणजेच अभिनेत्री प्राजक्ता कुलकर्णी हिला खूपच ट्रोल केले जात आहे. कारण tharlatarmag या मालिकेच्या कालच्या एपिसोडमध्ये प्रेक्षकांनी राग व्यक्त केला आहे आणि याबाबत नक्की काय आहे सविस्तर माहिती हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, tharlatarmag या मालिकेमध्ये कालच्या एपिसोडमध्ये दाखवण्यात आलं होतं की पूर्णा आजी बेशुद्ध पडली आहे आणि तेव्हा सायलीने सर्वांना बोलावलं असतं. तर कल्पना ही पूर्णा आईला पाणी शिंपडून उठवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हाच कल्पना सायलीलाच ओरडते आणि म्हणते की तू काही बोलली नाही ना पूर्णा आईला. तर याबाबत प्रेक्षक कल्पनावरती प्रचंड भडकले आहेत आणि तिला comment करतायत, कल्पनाला वेड लागलं तर नाही ना, प्रिया जशी जेलमध्ये गेली आहे तसंच हिला वेड लागलं की काय, वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा, अशा प्रकारचे comment या मालिकेच्या व्हिडिओच्या खाली पाहायला मिळत आहेत. आणि या कल्पनाला या मालिकेतून हाकलून द्या, तिची काहीही गरज नाही आहे. तर अशाच प्रकारचे अनेक comment कल्पनाला येत आहेत. तर मित्रांनो, tharlatarmag या मालिकेच्या ह्या एपिसोडबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला comment बॉक्समध्ये नक्की सांगा.